नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर बघा, मंडईमध्ये किंवा मार्केटमध्ये खूप सारी हिरवीगार अशी कोथिंबीर आलेली आहे. तर कोथिंबीरीची वडी आज करायची आपल्याला. ही आहे आपली आजची रेसिपी. बघा, कोथिंबीरीची एक पेंडी होती, मोठी होती अगदी. तर हिरवीगार आहे बघा आणि देशी आहे. देशी कोथिंबीर कशी ओळखायची ते सांगते लगेच तुम्हाला. तर बघा, त्याची पानंही असतात ना, अशी बारीक असतात बघा, अशी बारीक असतात आणि देठं असतात ती शेवटची मुळं असतात ना, अशी जाड जाड असतात आणि पानं अशी लहान असतात. सुगंध पण जास्त असतो त्याला. आणि आपले ते हायब्रिड कोथिंबीर असते त्याची पानं अशी मोठी जा मोठी मोठी पानं असतात त्याची, त्याला वास नसतो जास्त. तर आणि मोठी खूप अशी हात आपले हातभर एवढी लांब असते ती. तर तसली कोथिंबीर घ्यायची नाही शक्यतो, अशी बारीक पानाची आणि एवढ्या एवढ्या जोड्या असतात त्याच्या, जास्त मोठ्या नसतात. अशी कोथिंबीर घ्यायची बघून देशी. तर छान वडी पण होते आणि भाजीत जरी टाकली तरी छान सुगंध येतो. तर चला, ही टीप झाली एक कोथिंबीर ओळखायची. तर ही आहे एक पेंडी आहे कोथिंबीरीची किंवा एक जोडी आहे मोठी, आणि त्याला मी निवडून घेतलेली आहे. त्याच्यातलं जे गवत काड्या बिड्या होत्या ते काढून घेतलेले आहेत, धुतली स्वच्छ, चाळणीत दोन तास ठेवली होती मी. एका पातेल्यावरती चाळणी ठेवून ते पाणी सगळं पूर्ण ड्रेन करून घेतलेलं आहे. कोथिंबीर थोडीशी हे बघा अशी कोरडी झालेली आहे. जरी थोडंसं पाणी राहिलं तरी काय हरकत नाही, एखाद्या कापडावर पसरून घ्यायची मग. चला, आणि ह्याच्यामध्ये घालण्यासाठी बघा इथं बेसन पीठ घेतलेलं मी एक वाटी. बेसन पिठाचा जास्त वापर करायचा नाही शक्यतो, नाही तर पिठळ पिठळ अशी वडी होते. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत इथं सात ते आठ घेतलेले आहेत, लसणाचे सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, मोठं जिरं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला चटणी घालायची कोथिंबीर वडीमध्ये. चला, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही चटणी आहे ती करून घ्यायची. या चटणीमध्ये वाटताना थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, चार खडे. बारीक मीठ वापरत असाल बारीक मीठ वापरायचं, थोडंसं अर्धा ते पाव चमचा घालायचं, म्हणजे ते मिरची आहे ती चांगली वाटली जाते. कारण आपण ह्याच्यामध्ये जर आपण पाणी वापरायचं नाही, बिना पाण्याचंही वाटून घ्यायचं. चला, तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण काय करूया, ही कोथिंबीर आहे ती बारीक अशी कापून घ्यायची आपल्याला चाकूने. मला वेळीने कापायची असेल वेळीने कापा, होईल तेवढी बारीक कापून घ्यायची. त्यामुळे त्याला धुवून आधी दोन तास तरी आधी ठेवायचं, म्हणजे त्याला नीट कापता येतं. नाहीतर काय होतं, ती कोथिंबीर आपल्याला कापता येत नाही, हाताला चिकटून बसते आणि कापताच येत नाही. त्यामुळे चाळणीत एक दोन तास तरी आधी त्याला ठेवायचे पाणी निथळायला, नाहीतर कापडाने तरी पुसून घ्यायचं आहे. तर बघा, कोथिंबीर इथं मी कापून घेतलेली बारीक. आता इथं मी मीठ घेतलेलं आहे, धना जिरा पावडर आहे ती घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि पाव चमचा घेतलेले हिंग. मिरची आहे ती पण चांगली वाटून झालेली.
अर्ध लिंबू घालणार आहे मी. तर चला सगळ्यात पहिल्यांदा हे जे मसाले आहेत ना ते घालूया. मीठ जरा बेतानं घालायचं, कारण पहिल्यांदा आपलं कोथिंबीर एवढी दिसते, नंतर ना आपण पीठ घातल्यानंतर ती थोडी होती ना, कळत नाही अंदाज आपल्याला ना, त्यामुळे थोडं कमी घातलं तरी चालतं आहे. नंतर टेस्ट करून घालायचं. हिरवी मिरची बघा ही पेस्ट केलेली आपण ती घालते. तुमच्या आवडीनं तिखट किती लागतं तसं तुम्ही घालायचं. मिक्स करून घेऊया. पाणी कुठेही वापरायचं नाही आपल्याला, इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. मिक्स करून घ्या पहिल्यांदा हे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे पीठ, थोडं थोडं करत पीठ घालायचं, एकदम पीठ घालायचं नाही. मी अर्धं पीठ आत्ता घालणार आहे बघा. पाण्या पाणी आपल्याला लागेल तर घालायचं आहे थोडंसं. पहिल्यांदा कोथिंबीरीचा जो ओलावा असतो ना त्याच्यामध्येच हे पीठ ना आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं लिंबू पिळायचं राहिलं आहे, लिंबू पिळूया. लिंबामुळं का नाही छान टेस्ट येते बघा, एकदा तुम्ही वापरून बघा. तुम्ही घालता का कोथिंबीर वडीमध्ये मी लिंबू, ते मला सांगा, कारण आपण आळूच्या पानाची वडी करतो ना त्यावेळेस चिंचेचा कोळ घालतो, पण ह्याच्यामध्ये लिंबू वापरायचं. नक्की बघा वापरून. हे पीठ आहे ते पण वापरणार आहे मी आता, आणखी थोडं घालते, म्हणजे थोडंसं ठेवते आणखी. हे पीठ आहे ना ते पण घालणार आहे मी आता. चला तर बघा आणखी मी पाववाटी पीठ घेतलेलं आहे, थोडं घातलं आणखी त्याच्यात, त्याच्यातलं थोडंसं मी वापरलेलं आहे पीठ आत्ता. चला तर राहिलेलं पीठ पण मी घातलं मी त्याच्यामध्ये, कारण पीठ लागत होतं जरासं. सव्वा वाटी आपल्याला पीठ लागलेलं आहे. हे बघा थोडंसं आपण तेलाचा हात देऊन चमचाभर तेल घालायचं. आता ही कोथिंबीर वडी तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा, तर बघा एक पातेलं घेतलेलं आहे मी, याच्यावरती चाळणी बसते बघा, त्यामुळे मी हे पातेलं घेतलेलं आहे. मापाची चाळणी पातेलं घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. हे पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे, गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यावरती ही चाळणी ठेवून आपण वड्या वाफवून घ्यायचे. तर चला पातेलं ठेवते मी गॅसवरती.
पाणी गरम होते तोपर्यंत काय करूया, ह्या चाळणीला तेल लावूया थोडं. तेलाच हात द्यायचा आहे. आता ह्या वड्या तुम्ही गोल पण करू शकता. आपण ती रेसिपी पण टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती, ती पण बघा नक्की. पण आता मी जरा थोडी वेगळी करणार आहे, आकार वेगळा करणार आहे. कोथिंबीर वडी शक्यतो सारखीच आहे. तर बघा ही कोथिंबीर वडी आपण चौकोनी करणार आहे, त्यामुळे मी अशी थापून घेणार आहे. बघा बघा दिसत असेल तुम्हाला, थोडंसं झूम करून दाखवलं की चौकोनी आकार असं थापून घेत होतो त्याचा आकार चौकोनी, फक्त जास्त. तर बघा आपण हे पातेल्यावरती आता ठेवून दिलेलं आहे. पातेल्यातलं पाणी आहे ते उकळायला लागलेलं आहे आणि झाकायचं आहे वीस मिनिटासाठी वाफवून घ्यायच्यात वड्या. तर बघा कोथिंबीर वडी आपली झालेली आहे तयार. ही बघा थंड पण करून घेतलेली मी, आणि ही हाताला चिकटायची बंद झाली की समजायचं आपली कोथिंबीर वडी शिजलेली आहे. तर चला आता ह्या वड्या पाडून घेऊया आपण. चौकोनी पा करायच्या आपण, छान दिसतात त्या. चवीत काय जास्त फरक पडत नाही, गोल केल्या की काय आणि चौकोनी केल्या काय, छानच लागतात त्या, दिसायला छान आकर्षक दिसतात. त्यामुळं थोडंसं करायचं. दाखवते मी तुम्हाला. हे बघा मस्त अशी वडी पडलेली आहे. आता ह्या तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता किंवा डीप फ्राय करू शकता, शालो फ्राय करू शकता. चला तर ह्या सगळ्या वड्या पाडून घेते मी पहिल्यांदा. चला तर वड्या आता आपण तळून घेऊया. गॅस थो थोडा मीडियम करायचा, मीडियम टू स्लो गॅसवरती आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या. खूप मोठा गॅस तुम्ही केला तर काय होईल, वड्या फक्त वरून लाल होतात आणि मग त्या खरपूस अशा होत नाहीत. कलर फक्त चेंज होतो, आतमध्ये कच्चा कच्चाच राहतं ते. कच्च्या नसतात ते, उकडलेले असतात म्हणा, पण अशा खुसखुशीत नाही होत त्या. त्यामुळे काय करायचं, मीडियम टू स्लो गॅस करायचा आणि छान खरपूस होईपर्यंत तळायच्या. तर ह्या वड्या आता काढून घेऊया. बघा छान अशा गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. काढून घेऊया. गॅस बारीक करायचे आता, नाहीतर करपतील वड्या. हे बघा चला तरी आपण वड्या तळून झालेल्या आहेत, तर काढून घेऊया. तर बघा मस्त अशी खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी आहेत तयार. बघा किती छान झालेली आहे, मस्त अगदी. ही बघा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याला खुसखुशीत असं तळलेलं आहे. जर तुम्ही शालो फ्राय केलं तर त्याचा हिरवा रंग राहणार आहे, पण आपण त्याला खुसखुशीत होईपर्यंत तळलेलं आहे, त्यामुळं त्याचा कलर असा ब्राऊन झालेला आहे. पण खाण्यासाठी एकदम टेस्टी अशी लागणार आहे, मस्तच. नक्की ट्राय करा. कोथिंबीर खूप स्वस्त आहे, आत्ताच करून खायची आहे. बघा मस्त.